देशाच्या फार्ममध्ये तिथे चर्चा झाली आणि होते विविध धर्माचे जातीचे भाषेचे लोक लोकांना विचारण्यात दिलेले आहे आणि चित्र काय सांगितलं विजान क्रीडा एकत्र असलेला हा लहानसा प्राण अस्वस्थ नाही दोन जमातीमध्ये संघर्ष राहा घर होते शेती होती असं स्त्रियांच्यावर अत्याचार केली गेले आणि स्त्रियां स्त्रियांसिया एकच असणारा सुसार ठेवणारा हा मुली एक एकमेकाशी बोलायला सुद्धा तयार नाही ही अवस्था त्यांची आणि एवढं मोठं संकट एका राज्यावर आल्याच्या नंतर राज्यकर्त्यांची जबाबदारी ही आहे की त्यांना सामोरे जाणं लोकांना विश्वास देणं वाक्याचा निर्माण करणं कायदा आणि सेवाचं दर्शन करणं पण दुर्दवानं आजच्या राज्यकर्त्यांनी त्याच्याकडे झमकून सुद्धा वगैरे आज अखेर एवढं वेळी झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडं आपण चाकावी लोकांना दिलासा द्यावा हे कधी त्यांना वाचते